नमस्कार, Meena's kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवायच्या आहेत गोड मिरच्या. गोड मिरच्यासाठी लागणाऱ्या साहित्य दाखवते मी तुम्हाला. चला तर मग साहित्य पाहूया आपण. मी याच्यात एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि हे 3 चमचे, छोटाले 3 चमचे रवा घेतलेला आहे. याच्यात मीठ आहे, आपल्याला चिमूटभर मीठ पण टाकायचंय. आणि हा आहे हिरवा कलर, आपल्याला 2 कलरमध्ये करायचंय. मी कलरची पावडरच आहे माझ्याकडे, मी तीच वापरणार आहे. तर चला तर मग आपण काय करूया, अगोदर पीठ मळून घेऊया. याच्यात हे एक वाटी कणी तांदळाचं पीठ टाकून घेते. त्या पिठामध्ये आपल्याला काय करायचंय, चिमूटभर, चिमूटभर म्हणण्यापेक्षा थोडं हे टाकायचंय, मीठ टाकायचं आहे. आणि त्याच्यामध्येच काय करायचे आहे, हा आपल्याला 3 चमचे बारीक रवा घेतलेला आहे ना, हा बारीक रवा पण टाकणार आहे मी. आणि हे काय करते, पीठ मी चांगलं घट्टसर मळून घेते. हे चांगलं घट्टसर मळून घ्यायचंय. आपण कनी तांदळाच्या भाकरीला कसं पीठ हे करून घेतो तसं पीठ हे करून घ्यायचं. 2 भाग करायचे. एकात काय करायचंय, आपल्याला हिरवा कलर टाकायचा आणि एकात लाल कलर टाकायचा आहे. तर लाल कलरच्या ज्या करायच्यात ना ते मी बाजूलाच ठेवणार आहे. हिरवा कलर मी टाकून घेते याच्यात. आता माझ्याकडे ते हे नाहीये, लिक्विड नाहीये ना कलरचं, मी हे पावडर घेतलेली आहे. हे पहा, हा हिरवा कलर घेतलेला आहे. याच्यात असं पाणी मिक्स केलं ना छान कलर होतो हा पण. हे पहा, याच्यात आपण पाणी टाकून घेतलेलं आहे ह्या हिरव्या कलरमध्ये. आणि मी याच्यात काय करणार आहे, थोडंसं तेल टाकून घेते आणि चांगलं मळून घेते. हे पहा, थोडंसं तेल टाकून घेऊया आणि हा कलर नंतर टाकून घेऊया. हे पहा, मस्त आता हे छान मळून घेऊया आपण. हे पहा, आपल्याला काय करायचं आहे, हा हिरवा कलर टाकून घ्यायचा आहे. हे पहा, माझ्याकडे घरी हा हिरवा होता, हाच वापरलाय मी. मस्त कलर आला याला पण. आपला हा झालाय हिरवा कलर. मी नंतर लाल कलर त्याच्यात मिक्स करून नंतर टाकणार आहे.
मी असे काय करणार आहे, आपण शेंगोळे करतो ना त्याला कसं आपण हे करतो तसे करून घ्यायच्या. हे पहा, नंतर त्याला असं हे करत जायचं. हे पहा, परत त्याला हे असं रोल करायचं, जेणेकरून काय होईल, मध्ये मिरची आहे ना ती अशी जास्त कडक होणार नाही, मध्ये त्याच्यामध्ये गॅप राहील थोडासा. आणि परत याला गोल करून घ्यायचं. हे पहा, त्याला आपण काय करून घेऊया, आता मिरचीचा आकार देऊया. हे पहा, त्याला असा आकार द्यायचा. हे पहा, आपण असा आकार देऊन घेऊया. हे पहा, हे असा आकार दिला ना छान होतात हे. म्हणजे काय होतं, हे देठ असल्यासारखं दिसतं आणि ही मिरची असल्यासारखी वाटती. हे थोडंसं काय करायचं, दोन बोटांनी इकडं थोडंसं हे पातळ करून घ्यायचं वरचा भाग हा, आणि नंतर काय करायचं, थोडंसं हे झालं ना मग हे खाली असं फक्त गोल करून घ्यायचं. हे पहा, सोपी आहे ही पद्धत. ही झाली. थोडासा मिरचीचा आकार येतो म्हणजे. हे पहा, हा देठ असल्यासारखं वाटतं. तेल टाकून घेते. आपण आपल्या काय झालेल्या आहे, मिरच्या बनवलेल्या आहेत आणि त्या काय करायच्या आहेत, आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. मी काय केलेलं आहे, ही हिरव्या मिरच्या करून घेतलेल्या आहेत. हे हिरव्या मिरच्याचा आकार खूप छान आलाय आणि ह्या काय केलेल्या आहेत, लाल पण करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचे, ह्या थोड्या थोड्या करून तळून घ्यायच्या आहेत. आपल्याला ह्या अशा मिरच्या काय करायच्या, तळून घ्यायच्या आहेत सगळ्या.
हे झाल्यात आपल्या ह्या मिरच्या तयार. हिरव्या याचा आता हे लाल कलरच्या तळून घेता येईल. थोड्या थोड्या करून तळून घेते मी. हे आपल्या लाल कलरच्या पण तळून घेतलेल्या आहेत आपण, हे पहा. आपला हा पाक पण झालाय. साखर विरघळली याच्यामध्ये. मी काय करणार आहे, अगोदर हिरव्या मिरच्या हे करून घेणार आहे आणि नंतर काय करणार आहे, त्या लाल कलरच्या मिरच्या हे करून घेणार आहे. मी काय करते, अगोदर हे हिरव्या कलरच्या मिरच्या टाकून घेते त्याच्यामध्ये. आपला पाक पण छान हे झालाय, हे पहा. एकत्र जरी टाकल्या तरी चालतात बरं का त्या, असं नाही की वेगवेगळ्या टाकायच्या. काय करते, अगोदर हे हिरव्या टाकून घेते. अशा थोड्या सुट्ट्या सुट्ट्या करून टाकते, म्हणजे एकमेकांना चिटकणार नाहीत त्या. हे पहा, आणि हे लाल याच्यात टाकून घेते. हे पहा.
आणि याच्यात मी परत काय करणार आहे, या हिरव्या टाकणार आहे, कारण की याच्या वेळेला काय झालं, साखर मेल्ट झाली नव्हती ना, त्याला साखर जास्त वरती बसलेली नाही आहे ना, त्याच्यामुळे आता ह्या हे काय करते मी, अशा काढून हे करते. हे पहा, आता छान हे झाली, साखर पूर्ण मेल्ट झाली. आणि ह्या आपल्याला काय करायच्या, मोठ्या परातीत घेऊन सुट्ट्या करायच्या. हे पहा. हे पहा. मी काय करते, या अशाच थोडं परतून देते, म्हणजे काय होईल, ती साखर पूर्ण हे झाली. हे पहा, त्याला चिटकले गेली ना तात. अशा हे करून घ्यायच्या, ह्या सुट्ट्या करून घ्यायच्या. याच्यात काढून आपण काय करूया, हे सुट्ट्या करून घेऊया. याचा गोळाच तयार झाला. हे पहा, आपल्याला काय करावं लागणार आहे, एक एक करून काढावं लागणार आहे ही नंतर. हे पहा, ह्या अशा हाताने सहज निघतात हे पहा. आणि ह्या सुट्ट्या झाल्यात ना आता हे पहा, त्या सुट्ट्या होतात नंतर. हे पहा, आपण काय केल्यात, वेगवेगळा कलर करून घेतलाय ना, तर मी एकत्र काही केल्या नाही, तर वेगवेगळ्याच ठेवल्यात. हे पहा, हे झालेले आहेत आपल्या मिरच्या तयार. हे पहा, हे लाल केलेल्या आहेत आपण आणि ह्या हिरव्या केलेल्या आहेत. सांगा बरं आता कशा झाल्यात मिरच्याची रेसिपी. आपण ना हे गोड मिरच्या केलेल्या आहेत. तर तुम्हाला ह्या मिरच्याची रेसिपी जर आवडली, हे पहा, मिरच्याची रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चालेल, धन्यवाद.